नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. चार जूनला संपूर्ण भारतीयांचं लक्ष लागलेल्या लोकसभेच्या निकालाकडे आपण सर्वांनीच वेगळ्या पद्धतीने पाहायचा प्रयत्न केलाय. पक्षांच्या अनुषंगाने हा दिवस खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या या निकालावरती नजर आहे त्यामध्ये ठाणे लोकसभा ही सर्वात महत्त्वाची ठरलेली आहे. आता आपण आलेलो आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांकडे, आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत चंद्रकांत मुद्रस साहेब. अ, सर, चोवीस तास महानगरमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. चार जूनची वाट सर्वच भारतीय जसे पाहत आहेत त्याचप्रमाणे सर्व राजकीय नेते यांचं भविष्य सुद्धा कुठेतरी गुलदस्त्यात दडलेलं आहे, जे चार जूनला उलगडणार आहे. मात्र पहिलाच प्रश्न मी घेईन की चार जूनचा हा निकाल नेमका कोणाच्या पारड्यात पडेल आणि यशाचं गणित कुठे उमलेल, काय वाटतं तुम्हाला?
<clears throat> आता आपण पाहायला गेलं तर दोन हजार चोवीसची ही लोकसभा निवडणूक ही इंडिया आघाडीने सुद्धा अतिशय प्रतिष्ठेची केलेली होती. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ही जी निवडणूक लढवली गेली ती त्यामध्ये कुठलेही विकासाचे मुद्दे ह्या शासनाकडे कुठेच नव्हते. इवन महाराष्ट्र शासन असू द्या किंवा केंद्र शासन असू द्या. आता तुम्ही जो प्रश्न विचारला आहे ते महाराष्ट्राच्या संबंधी विचारताय की ऑल ओव्हर इंडियामध्ये कुणाचं काय कसं होईल त्या तो विचारताय?
नक्कीच. अ, बऱ्याचदा असं होतं की महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचा विचार करता खास करून यावेळी चर्चेत राहिलेली अ, लोकसभेची जागा म्हणजे ठाणे लोकसभेची, कारण की बऱ्याच वर्षात पहिल्यांदा असं झालंय की दोन शिवसेना एकमेकांच्या समोर ठाकल्यात आणि ही निवडणूक झालेली. त्यामुळे ठाणे लोकसभेचं नेमकं यशाचं गणित कुठे उघडेल?
ठाणे लोकसभा आणि ह्या भागातली विधानसभा, आज आपण हा इतिहास पाहिला तर ही सातत्याने शिवसेनेकडेच दोन्ही जागा राहिलेली आहेत. या अनेक वर्षापासून आहेत, विधानसभासुद्धा आणि लोकसभासुद्धा. आता हा प्रश्न राहिला की दोन शिवसेना एकत्र लढत आहेत. आम्ही आज जे उद्धव साहेबांच्या पाठी एकनिष्ठ सगळे लोक आहोत आणि ही आमची खरी शिवसेना आहे. जरी देशाचे पंतप्रधान म्हणाले ही नकली शिवसेना असली म्हणाले तरी आज लोकांचा पाठिंबा जो हा प्रचंड उद्धव साहेबांना मिळाला आहे त्यावरून आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की खरी शिवसेना ही उद्धव साहेबांच्याकडे असलेली सेना आहे. आणि ठाणे लोकसभेचा प्रश्न घेतला तर ठाणे लोकसभेमध्ये राजन विचारे हे निर्विवाद निवडून येणार आहेत, कारण राजन विचारे साहेबांना कॉम्पिटिशनच नाही आहे. जो आज शिंदे साहेबांच्या शिवसेनेने जो उमेदवार दिला आहे त्याची कुठे लोकप्रियताच नव्हती. ठाण्याच्या बाहेर त्यांना कोण ओळखतही नाही आहे, ना मीरा भाईंदरमध्ये ओळखत कोण किंवा न्यू न्यू मुंबईमध्ये ओळखत नाही. त्यामुळं कॉम्पिटिशन हा प्रश्नच येत नाही, कारण ही वन साईड निवडणूक होणार आहे आणि कमीत कमी तीन साडेतीन लाखाच्या फरकाने राजन विचारे साहेब निवडून येणार आहे.
अगदीच बऱ्यापैकी विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की या संपूर्ण निवडणुकीमध्ये आतापर्यंत आघाडी आणि युती असा दोन गटांमध्ये ही निवडणूक झाली, मात्र यावेळी आघाडीतला एक घटक म्हणजेच काँग्रेस चक्क तुमच्या सोबत आहे, याचा कुठेतरी परिणाम दिसेल का?
नक्कीच दिसणार आहे, कारण काँग्रेस ही आमच्यासाठी काय वेगळी आणि नवीन नव्हतीच. कारण ज्या वेळा शिवसेना प्रमुखांनी प्रतिभाताई पाटलांना दिल्लीच्या राष्ट्रपतीपदासाठी मदत मदत केली की माझी एक मराठी ही आहे, भगिनी आहे आणि त्यासाठी माझी शिवसेना तिला मतदान करेल, हे साहेबांनीच त्यावेळेला सांगितलं होतं. त्यामुळं आम्हाला असा हे नाही वाटत की आज हे लोक जे सगळे टीका करतायत की तुम्ही हिंदुत्व चोरलं, तुम्ही अमुक केलं तमुक केलं आणि आज काँग्रेसच्या मांडीला मांडला बसताय. हे काँग्रेसचं आणि आमचं नातं फार जुनं आहे. इवन ते इंदिरा गांधीपासूनचं आहे. लोकशाही त्या ज्यावेळेला इंदिरा गांधीनं या देशावर आणीबाणी लावली त्यावेळेपासून आम्ही हा काँग्रेसच्या जवळ आहोतच, नाही असं नाही आहे. त्यामुळं असं कुठलंही हे नाही आहे की हे काँग्रेस जवळ आली म्हणून आमच्यात काय बिघाड होईल, उलटा आमची ताकद आणखी वाढली आहे.
यावेळी आपण सर्वांनीच पाहिलं असेल की युवकांची मतं खास करून निर्णायक ठरणार आणि युवकांनी खूप मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे. शिवसेनेला याचा कसा फायदा होईल, काय सांगाल?
नक्कीच होणार आहे, कारण आज जो सुशिक्षित युवक आहे त्यांनी उद्धव साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, आदित्य साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि युवा सेनेच्या माध्यमातून हे सर्व मंडळी, सर्व नवयुवक आज शिवसेनेच्या बरोबर आलेले आहेत. Because त्यांना आज माहीत पडलं की ह्या शासनाने त्यांना जे उद्योगधंदे, व्यवसाय जे ते काय मिळणार होते, त्यांना नोकऱ्या ज्या मिळणार होत्या, त्या चांगल्या चांगल्या ज्या कंपन्या ह्या महाराष्ट्रात येणार होत्या प्रयाणा मुंबईमध्ये, त्या सगळ्या आज गुजरातला शिफ्ट झाल्या आहेत. आज हा युवक बेकार होणार आहे उद्या. त्या युवकांनाही माहीत पडलं आहे, अरे जे माझ्या रोजीरोटीवर ह्या लोकांनी लात मारली आणि आपल्या शासनाने ह्या मदत करून आज ते दिल्लीला गुजरातला घेऊन गेले. त्यामुळं सगळा युवक चिडलेला आहे. ते वाटच बघत होती ह्या निवडणुकीची, कधी लोकसभेची निवडणूक होते आणि आम्ही ह्या शासनाला गच्छंती देतो आणि लोकशाही निर स्थापण्यासाठी आम्ही मदत करतो, आणि त्यामुळं युवकांची साथ आम्हालाच आहे.
नक्कीच. अगदी जाता जाता एक शेवटचा प्रश्न आपण घेणार आहोत. खरं तर ही निवडणूक वेगवेगळ्या मुद्द्यांनी रंगली म्हणूया किंवा चर्चेचा विषय ठरली. बऱ्याचदा आरोप प्रत्यारोप या ठिकाणी झाले. मात्र चार जूनला जो निकाल लागेल त्यावेळी आपल्याला किंवा आपल्या पक्षातर्फे आपण काय सांगाल की पक्ष आणि महाविकास आघाडी किंवा महायुती यामध्ये नेमकं गणित पन्नास पन्नास टक्क्यांचं ठरेल की वरचढ कोणी ठरेल, काय वाटतं?
महाराष्ट्राचं म्हणताय, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट्स आहेत. अठ्ठेचाळीसपैकी जवळजवळ अडतीस ते चाळीस सीट ही इंडिया आघाडी म्हणजे आमची महाविकास आघाडी जिंकते, निर्विवाद जिंकते. त्यामध्ये बी जे पी किंवा ही शिंदेसाहेबांची शिवसेना किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी ही कुठेच नाही, त्यांचा सुपडा साफच होणार आहे. हे चार तारीखला सगळ्या लोकांना जनतेला कळेल आणि त्यावेळेला त्यांना माहीत पडेल की महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे काम करणारी जी मंडळी आहे ती उद्धव साहेबांच्या बाजूने आहे आणि ही जी आघाडी त्या लोकांनी केलेली आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या विचारानं केली आहे. त्यामुळं साहजिकच आहे विजय हा आमचाच आहे आणि महाराष्ट्र आम्ही उद्या आणि विधानसभेला सुद्धा आम्ही ते काबीज करणार आहोत. हा इशारा या लोकसभेच्या माध्यमातून आम्ही त्यांना देऊ इच्छितो.
नक्कीच आपण पाहिलं की लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा कुठेतरी विधानसभेचं भविष्य ठरवणारा ठरेल असा या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. नेमका चार जूनला काय निकाल लागेल हा येणारा काळ ठरवेल. मात्र प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी केलेल्या मतदानाचा निकाल आणि मतदानाचा कुठेतरी उहापोह आपल्याला चार जूनला पाहायला मिळेल याबद्दल शंका नाही. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.